मराठीत आमच्या म्हण आहे की संडासच्या आधीच अशी ती एक ते प्रक्रिया आहे.
आमदार तानाजी मुटकुळे आहेत. आत्ता संतोष बांगरांनी मुलाखत दिली साम टीव्हीला आणि त्यांनी सांगितलं शिवसेनेची जिल्हा परिषदेवर सत्ता, नगरपालिकेवर सत्ता आणि पंचायत समितीवरती सत्ता येणार आहे. तुमची रणनीती काय?
आता निवडणूक लागल्यावरच कळेल ते कोणाची सत्ता येते इथं. तर आत्ताच सांगणं काय आहे इतकं आवश्यक नाही. आमचा हा आजचा कार्यक्रम दिवाळी भेटीचा कार्यक्रम आहे आणि पंचवीस तारखेला संध्याकाळी सात वाजता राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण, राज्याच्या राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर हे आमच्या अकराव्या वर्षपूर्तीला येणार आहेत. त्याचं निमंत्रण आणि दिवाळी भेटीचा हा कार्यक्रम आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
पण प्रश्न असा आहे की महायुती म्हणून सोबत लढले, पण निवडणुकीची घोषणा अगोदर होण्या अगोदरच शहरामध्ये भावी नगराध्यक्ष म्हणून बांगर यांच्या भावाचे वहिनींचे पोस्टर लागलेत.
ते मराठीत आमच्या म्हण आहे की संडासच्या आधीच अशी ती एक ते प्रक्रिया आहे. त्यामुळे चिंता करू नका. हे इमानदारीचं राज्य आहे आणि या इमानदारीच्या राज्यात इमानदारच लोक निवडून येणार आहेत.